नमस्कार, माझे नाव महिमा संजय सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोखाडा. येथे मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वाचू आणि शिकू. शाळेमध्ये लागते आम्हा अभ्यासाची गोडी, शाळेमध्ये लागते आम्हा अभ्यासाची गोडी. लेखन वाचन लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी, लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी. छोटी छोटी वाक्य वाचत अर्थाची रे घालू सांगड, छोटी छोटी वाक्य वाचत अर्थाची रे घालू सांगड. सहज उलगडेल मनात सजगतेची रे आवड, सहज उलगडेल मनात सजगतेची रे आवड. अशीच फुल अशीच खुलत राहील पुढे सूत्रांची रे घडी, अशीच फुलत राहील पुढे सूत्रांची रे घडी. लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी, लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी. एकक दशक मनात रुजले संख्यांच्या दरबारी, एकक दशक मनात रुजले संख्यांच्या दरबारी. अधिक उणे करता करता निपुण होऊ सारी, अधिक उणे करता करता निपुण होऊ सारी. फरक काढून संख्यांचा मारू पुढे मुसंडी, फरक काढून संख्यांचा मारू पुढे मुसंडी. लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी, लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी. शाळेमध्ये लागते आम्हा अभ्यासाची गोडी, शाळेमध्ये लागते आम्हा अभ्यासाची गोडी. लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी, लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी, लेखन वाचन गणन करून घेऊ ज्ञानाची उडी. धन्यवाद.